सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रमा आता रस्त्याने जात असते आणि पाठीमागून अभ्या आता रमाला मारण्यासाठी कारमधून येत असतो. भरधाव वेगाने आता रमाच्या पाठीमागे कार घेऊन येत असताना अचानक आता अभ्याच्या कानात आरतीचे शब्द गुणगुणतात. आरती म्हणते की अभिजित काय करतो? आणि त्या क्षणी आता अभ्या हा जोराने कारचे ब्रेक दाबतो आणि कार थांबवतो आणि रमा ही आता रस्ता ओलांडून तेथून निघून जाते. अभ्या विचार करतो की हे काय करत होतो मी, आणि अभ्या विचार करतो की आरती, मी तुला कधीच विसरू शकत नाही, असे म्हणत आता जोराने त्याचे डोके अभिजित हा कारच्या स्टेरिंगवरती ठेवतो. अभ्या विचार करतो की आरती, मी तुला कधीच विसरू शकत नाही, तेव्हा प्लीज मला तू थांबू नकोस. आणि पुन्हा आता अभ्या हा डोळे पुसतो. त्यानंतर आता अभ्या रामाकडे बघतो. कारमधून उतरत अभ्या रामाकडे बघत विचार करतो की ही आता कुठे जाऊ राहिली आणि आता ही नवीन काय खेळ मांडणार आहे काय माहिती. तेवढ्यात आता अभिजित असे म्हणत जान्हवी तिथे येते. तेव्हा जान्हवीला बघून आता अभ्याला मोठा धक्का बसतो. तर जान्हवी म्हणते, अभिजित तू इकडे काय करतोयस? अभ्या म्हणतो, माझं काम होतं, तुला काय करायचंय? तर आता तू इकडे काय करतेस असं अभ्या जान्हवीला विचारतो. तर जान्हवी म्हणते की माझंसुद्धा एक काम होतं, पण तू घरी कधी जाणार आहे? तू जर जाणार असेल तर मला ड्रॉप करशील का? अभ्या म्हणतो, मी कधीही जाईल, तुला काय करायचं? तेव्हा आता जान्हवी म्हणते की बरं, मी कशी तरी करेल मॅनेज आणि जाईल घरी. आणि आता जान्हवी पटकन तेथून निघून जाऊ लागते. तेव्हा आता अभ्या विचार करतो की जान्हवी वहिनी आणि रमा एकाच ठिकाणी म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. इकडे आता शशिकांत हा बेडरूममध्ये असलेल्या सीमाचे तोंड धरत म्हणतो की अगं सुंदर राहा आणि आनंदात राहा, एवढं कसला नाराज होते? तर सीमा म्हणते, जा ना तुम्ही. त्यानंतर शशिकांत म्हणतो की एवढं खुश राहण्याचं कारण काय, काय झालं? तर सीमा म्हणते, काहीही झालेलं नाही आहे. तर आता सीमाचा हात धरून शशिकांत म्हणतो की सांगणार आहेस का कशाचा आनंद झाला आहे? तेव्हा आता सीमा म्हणते की आपल्या घरात आता लहान बाळ आलं ना, त्यामुळे सगळे आनंदात आहे आणि म्हणूनच मी सुद्धा आनंदात आहे. तर आता शशिकांत म्हणतो की म्हणूनच या आनंदाचा मला राग येतोय. शशिकांत म्हणतो की फालतू गोष्टीमध्ये या बायका आनंद मानतात आणि मला तर वाटतंय की हे सगळं जे काही झालं ना त्यामध्ये कुठेतरी माशी शिंकणारच. तेवढ्यात सीमा ते ऐकून म्हणते की म्हणजे? शशिकांत म्हणतो की बायकोच्या पाठीमागे फिरून माझा बछडा वाया गेलाय, बायकोच्या फिरण्यात कसला आलाय पुरुषार्थ? तर लगेचच शशिकांत म्हणतो की पुरुष आहे मी, पुरुष. सीमा आता शशिकांतकडे बघू लागते. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुझ्यासारख्या आणि त्या रमासारख्या बायका या मुकादमाच्या घरात आहे ना, तेव्हा या घराची राया वायाला जाते आणि त्या रमाचा रस्ता बघ आता मी कसा मोकळा करतो ते. शशिकांत म्हणतो की ती रमा या घरची कधीच होऊ शकत नाही. तेव्हा सीमा म्हणते की काय विचार करताय तुम्ही? शशिकांत म्हणतो की हो, मी अगदी बरोबर विचार करतोय.
शशिकांत म्हणतो की कधी कधी मला असं वाटतंय की तुमचं हे गाणं कायमचं ठेचून टाकावं. तेव्हा आता राग येऊन सीमा म्हणते की नाही, ठेचाच तुम्ही गाणं काय, माझी जीभच तुम्ही कापून टाका, म्हणजे मी कधी गुणगुणणारच नाही. पण एक लक्षात ठेवा, मी मनात कायम गुणगुणत राहील आणि आनंदातसुद्धा राहील. पुरुषार्थ नुसतं ओरडण्यात नाही तर गप्प आणि शांत बसून देखील गाजवता येतो. पुन्हा पाठीमागे सीमा म्हणते की आणखी एक गोष्ट, ज्या वेळेस आता बायकाच्या अन्यायाचा अंत होतो ना, त्यावेळेस त्या बंड पुकारतात, त्या सगळ्या नियम तोडतात आणि जेव्हा ते सगळे नियम तोडतात तेव्हा त्या आनंदाच्या पुढे जातात. इकडे आता आभ्या हा जान्हवीचा पाठलाग करू लागतो. तेव्हा आता जान्हवी एका लेडीजला घेऊन जाऊ लागते, तर आभ्या त्यांच्याकडे बघत विचार करतो की ही जान्हवी कोणाला घेऊन चालली, ही रेवा आहे का? इकडे आता मुकादमाच्या घरात रमाकांत, आई, आजी, मयुरी बसलेली असताना अटेन्शन असे करत जान्हवी तिथे येते आणि म्हणते की मी तुमच्यासाठी खूप सरप्राईज घेऊन आले. तेव्हा आता आई आजी म्हणते की आता काय आणलंय? तेव्हा आता जान्हवी सगळ्यांना बाहेर बोलावते आणि आता आनंद, रमाकांत, शशिकांत आणि सीमा सगळेजण तिथे आलेले असतात. जान्हवी म्हणते की तुमच्या सगळ्यांसाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे, पण तुम्हीसुद्धा मला एक प्रॉमिस करा की तुम्ही कुणी माझ्यावर चिडणार नाही म्हणून. तुम्ही जो काही बदल आहे तो आनंदाने स्वीकारताल आणि त्या व्यक्तीचे स्वागत करताल अशी मी आशा करते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय जान्हवी वहिनी, तू रेवा बिवाला पुन्हा बघितलं की काय? तर आता जान्हवी म्हणते की नको रे बाबा, त्या रेवाला पुन्हा आपल्या घरात नको. तर आता आई आजी म्हणते की कोण आलंय ते सांगणार आहेस का जान्हवी? आता जान्हवी म्हणते मी सांगणारच आहे आई आजी, पण मी तुम्हाला असं डायरेक्ट सांगितलं की मग तुम्हाला धक्का बसायला नको म्हणून मी थोडासा माहोल तयार करते. सीमा म्हणते की जान्हवी, तू जी प्रस्तावना देते ना त्यामुळेच आम्हाला धक्का बसेल. शशिकांत म्हणतो की जान्हवी, काय फालतूगिरी लावली तू? तर आता लगेचच जान्हवी म्हणते की बाबा बाबा थांबा, खरंच माझ्याकडे एक सरप्राईज आहे. आणि दरवाजापाशी जाऊन ये ग असे म्हणत आता जान्हवी ही बाहेरच्या एक मुलीला बोलावते. तर ती मुलगी आता पंजाबी ड्रेस घालून तोंडाला स्कार्फ गुंडाळून आता आतमध्ये येते. जान्हवी तिला आतमध्ये घेऊन येते, तर सगळेजण आता तिच्याकडे बघत असतात. तर आता रामाला घेऊन येताच जान्हवी म्हणते की हे आहे आपलं सरप्राईज आणि ते सरप्राईज कोण आहे हे बघण्यासाठी तुम्ही सर्व रेडी आहात का, असे आता जान्हवी सर्वांना विचारते. आणि आता जान्हवी 3 2 1 करताच रमा तिच्या तोंडाचा स्कार्फ काढते. तर रमाला बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि जान्हवी म्हणते की ही आहे बाळाची आई. तर आता रमाने तिचा लूक पूर्णपणे बदललेला असतो आणि तिच्या केसाला आता वेणीऐवजी रमाने रबर बँड बांधलेला असतो. रमाकडे बघत आता अक्षयसुद्धा अवाक झालेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की ही माझ्या अगोदरसुद्धा करून झाली, तेव्हा हे सगळं ब्लँक आहे. तेव्हा आता जान्हवी म्हणते की नाही रे. जान्हवी म्हणते की हे ब्लँक्स वगैरे काही नाही आहे अक्षय. तर आता शशिकांत म्हणतो की हे सरप्राईज बघायला बोलावलं होतं का? तर आता सीमा आणि अक्षय पुढे येत म्हणतात की खरंच आम्हाला विश्वास बसत नाही रमा, तू केस कापले तर आता रमा म्हणते, हो खरंच मी केस कापले. तर आता लगेच अक्षय म्हणतो की बाबांची आठवण तू कापून काढली. तर रमा म्हणते, कारणच तसं होतं. रमा म्हणते की माझ्या केसामुळे अर्थाला त्रास होत होता आणि तिला मी जवळ घेतलं की माझ्या वेण्या तिच्या चेहऱ्यावर येत होत्या. तिला घ्यायला गेले की माझे केस तिच्या तोंडात जात होते आणि म्हणून मी हे केस कापल्याचे रमा सर्वांना सांगते. तर आता ते सर्व गौण आहे आणि आता अर्थाला माझी जास्त गरज आहे, तेव्हा वेणी बांधण्यात आणि साडी नेसण्यात माझा जास्त वेळ जात होता, म्हणून मी हे सर्व केल्याचे रमा सर्वांना सांगते. अर्थासाठी मी साधं सुटसुटीत राहायला हवं होतं आणि म्हणून मी हे सर्व केलं आणि म्हणून मला सगळा वेळ अर्थासोबत घालवता यावा यासाठी हे सगळं झाल्याचे आता रमा ही सर्वांना सांगते. रमा म्हणते, माझ्या दोन वेण्या माझ्या बाबांची आठवण होती म्हणून आजपर्यंत मी जपत आले, पण माझ्या दोन वेण्यामुळे खूप जणांना अडचण होत होती. रमा म्हणते की माझ्या नवऱ्याला सुद्धा माझ्या दोन वेण्या आवडू लागल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तू दोन वेण्यातच मला छान आवडते. तेव्हा मी पुन्हा माझ्या दोन वेण्या बांधल्या, पण आता वेण्यापेक्षा अर्थाला माझी जास्त गरज असल्याचे रमा ही अक्षयकडे बघत सर्वांना सांगते. बाळाला त्याची गरज खूप महत्त्वाची वाटल्यामुळे मी केस कापल्याचे रमा सर्वांना सांगते. तेव्हा आता सीमा म्हणते की रमा, हे असे केसामध्ये सुद्धा तू खूप सुंदर दिसतेस. तेव्हा आता रमा म्हणते की हे सगळं जान्हवी वहिनीमुळं शक्य झालंय आणि अर्थामुळे आणि यांनी नकळतपणे मला पाठिंबा दिल्यामुळे. तर आता अक्षय म्हणतो की माझ्यामुळे? तर रमा म्हणते, हो तुम्हीच त्या दिवशी मला सांगितलं ना, शांतपणे बाबांची आठवण काढून विचार कर. रमा म्हणते की विचार करताना मला असं वाटलं की बाबा माझ्याशी बोलतायत आणि मग तो सर्व विचार करून झाल्यानंतर माझ्या विचारांना पूर्णविराम मिळाला. तेव्हा रमा म्हणते की तेव्हा कधीतरी बाबाच्या रमाला मोठं व्हावंच लागणार होतं ना. रमाकांत म्हणतो की या सुद्धा वेशामध्ये रमा खूप छान दिसते आणि याचं सगळं श्रेय जान्हवीला जाते. तेव्हा आता जान्हवी सुद्धा खूप खुश झालेली असते. तर आता सीमा म्हणते की अक्षय काका, अर्थावरती तुम्ही छान संस्कार केलेत बरं का. तर आता इकडे सीमा म्हणते की मी सुद्धा आता अक्षयसाठी असेच केस कापले होते तर तो रडायला लागला होता, आठवते ना अक्षय तुला? तर अक्षय हसू लागतो. त्यानंतर आता रमा म्हणते की पण मी केस कापले, अर्था मला ओळखेल ना? तेव्हा आता सीमा म्हणते की बाळ हे स्पर्शावरून ओळखते. सीमा म्हणते अगोदर ती तुला ओळखणार नाही, पण तिला जेव्हा तू जवळ घेतले की तुझ्या स्पर्शावरून ती तुला बरोबर ओळखेल रमा. तर आता आजी म्हणते की रमा, तू केस कापले ना ते चांगलं केलं, कारण तू आता चांगली दिसतेस या केसामध्ये आणि आता खरं मुकादमाची सून मॉडर्न व्हायला लागली, असे आता आई आजी रमाला बोलते. आजी म्हणते की तुझी आता चार लोकात ओळख करून द्यायला मला लाज नाही वाटायची. अक्षय म्हणतो बस ना आजी आता. तर आजी म्हणते की अरे मी प्रॅक्टिकली बोलते. आजी म्हणते की रमा, पण एक लक्षात ठेव, छान दिसून शहाणपण येत नाही, तर ते आपल्या मनात असावं लागतं. तर आता आजी आतमध्ये निघून जाताच रमा अक्षयला म्हणते की तुम्हाला आवडलं नाही? तर अक्षय म्हणतो, हो हो, मला आवडलं, एकदम छान आहे. तर आता रमाचे ते बोलणे ऐकून दरवाजात उभा असलेला शशिकांत विचार करतो की बछड्या, आपल्या बायका वेगळ्या असलेल्या आपल्या नवऱ्याला कधीच आवडत नाही आणि तू तर माझा बछडा आहे. तू काही जरी रमाला सांगितले ना तरी हे सर्व खोटं आहे, असे शशिकांत विचार करतो. इकडे आता रात्री अक्षय आणि रमा अर्थाला घेऊन झोपलेले असतात. तर एकटक नजरेने अक्षय आता रमाकडे बघत असतो. अक्षयकडे बघत रमा म्हणते की असं काय बघताय मला? तर अक्षय म्हणतो की मी अजूनही ॲक्सेप्ट करायला तयार नाही की ती हीच आपली रमा आहे म्हणून. रमा म्हणते की तुम्हाला आवडलं नाही का हे? तर अक्षय म्हणतो, तसं काही नाही आहे, माझ्या डोळ्याला बघायला अजून सवय व्हावी लागेल. तर आता रमा म्हणते की मला असं वाटलं होतं की मला याच्यामध्ये बघून तुम्हाला आनंद होईल. अक्षय म्हणतो की अगं, प्रत्येक कपल्समध्ये कुणाला काय आवडतं सांगता येत नाही. काही बायकांना नवऱ्याचं पोट आवडतं तर काहींना टक्कल आवडतं, काही नवऱ्यांना बायकाच्या चेहऱ्यावरचा तीळ आवडतो. अगोदर तू दोन वेण्या घालायचे ना, आता तू केस कापले तेव्हा हे ॲक्सेप्ट करायला मला थोडा वेळ लागेल. तर रमा म्हणते, तुम्ही घ्या वेळ. रमा म्हणते की पण मला माहीत आहे की तुम्हाला माझ्या दोन वेण्याच आवडायच्या. रमा म्हणते की मला सुद्धा कापावंशी वाटत नव्हते, पण अर्थासाठी मला हे करावं लागलं. इकडे आता आजीने आणि मयुरीने एक मोठा प्लान केलेला असतो. रमा ही बागेमध्ये अर्थाला घेऊन फिरायला जाताच आता इकडे आई आजी फोन करून मयुरीला म्हणते की असं काहीतरी करायचं की रमाला फक्त तिचं लक्ष विचलित करायचं आणि अर्थाला तेथून उचलून घेऊन यायचं, अर्थाला काही झालं नाही पाहिजे. तर आता पाठीमागून मयुरी तिथे लपत येते आणि रमाला ढकलून देते. पटकन आता रमा खाली पडताच झोळीतील अर्थाला घेऊन आता मयुरी तेथून निघून जाते. तेव्हा अर्था झोळीत नसल्याचे आता समोर येताच रमाला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब रमा आता अर्था असे म्हणत इकडे तिकडे बघू लागते. तर आता आई आजी आणि मयुरीने केलेल्या प्लानमुळे अर्थाला आता मयुरीने किडनॅप केलेले असते. तर रमा आता अर्थाला शोधून आणून कशी घरी घेऊन येते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.